काय केलं आयुष्यात उबाठावाल्यांनी? ज्यांचं तुम्ही नाव घेता त्या पक्षाच्या लोकांनी काय केलं ते सांगा तरी आयुष्यात. का उबाठा आहे ना, हे आपोआप संपलं, उबाळे आले त्याला. मला तुम्ही किळसवाणी काय पाठिंबा काय आहे उद्धव ठाकरेला पाठिंबा देऊन काय इफेक्ट होणार मला तुम्ही सांगा. उलट सुटणारा प्रश्न सुटणार नाही, मी तुम्हाला आत्ता सांगतो. त्याने अपशगुन करू नये, जाऊ नये. कोण विचारतोय त्याला? आम्ही नाही कोण विचार. डुबणाऱ्या जहाजात बसलेला माणूस डुबतोय आता. आता पायी दिसत नाही, आता केस कुठेतरी वर दिसतात पाण्याच्या वर, डुबणार. आता कोणाला पाठिंबा दिला तो मेला संप. यात्रा यामध्ये केंद्र सरकारतील मंत्री म्हणजे पंतप्रधानांपासून सर्वच मंत्र्यांनी पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे विकसित भारत संकल्प यात्रेला जिथे सांगितलं तिकडे गेलेले आहेत. लाभार्थी आणि जनतेशी संपर्क करून माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान यांनी केलेली कामं गेल्या 10 वर्षात ती कामाची माहिती, ज्यांना लाभ मिळाला त्याने आपलं मनोगत तिथे व्यक्त करायचा असा तो कार्यक्रम आहे. हा यशस्वीरित्या भारतीय जनता पक्षाने माननीय पंतप्रधान पूर्ण केला. ही जी व्हॅन आहे की मोदींची गॅरंटीवाली व्हॅन, ही या देशातील प्रत्येक गावापर्यंत शहरापर्यंत गेलेली आणि त्यामुळे लोकांनी मोदीजींनी केलेली काम आणि कार्य आज समोर आहे. एकूण 54-55 योजना आतापर्यंत त्यांनी दिल्या आणि त्याचा सगळ्यांचा लाभ जनतेला मिळते आणि मोदींना सगळे लोक धन्यवाद देत आहेत, त्यांची प्रशंसा करतायत. अशा सारखं काम मोदीजींनी, सर्व मंत्र्यांनी, भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
दादा, पण यावरच मोदी सरकार असा उल्लेख असल्यामुळे उबाठा सेनेतर्फे ठिकठिकाणी विरोध केला जातो आहे.
विरोध कुठे करतात तिथे करायला सांगा ना, तुम्ही जाऊन सांगा मी आलोय जिल्ह्यात, विरोध करून दाखवा ना. चांगल्या कामांना विरोध. महिलांना गॅस मिळतोय घरोघर, पाणी मिळत आहे, संडाशी व्यवस्था झाली, गरिबांना घर मिळत आहे 1.5 ते 2 लाखाचं, अशा सगळ्या चांगल्या योजना आहे. औषधाला 5 लाखापर्यंत मदत मिळते, याला विरोध. काय केलं आयुष्यात उबाठावाल्यांनी? ज्यांचं तुम्ही नाव घेता त्या पक्षाच्या लोकांनी काय केलं ते सांगा तरी आयुष्यात. कोणाला 5 रुपये औषधाला, 1 किलो धान्याला तर काय दिलं का? आता टीका काय काम राहिलंच नाही, आपोआपच संपली. का उबाठा आहे ना, हे आपोआप संपलं, उबाळे आले त्याला.
22 तारखेला राम जन्मभूमीचा तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते
काय आहे? हां
मंदिरचं शुभारंभ होणार आहे, लोकांसाठी तो खुलं होणार आहे.
हां,
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून किती
नाही, ते आम्ही नाही सांगू शकत. ते सगळं पंतप्रधान स्वतः पाहत आहेत. पहिल्या दिवशी कोण आणि नंतर ओपन होणार आहे. पहिल्या दिवशी लिमिटेड सगळ्यांना शक्य नाही आहे. 140 कोटी जनता या देशात आहे आणि मंदिराची एवढी मोठी व्याप्ती नाही आहे, त्यामुळे लिमिटेड लोकांना आमंत्रण करतील आणि ते आमंत्रण ज्याला मिळेल त्यालाच प्रवेश आहे, बाकीच्यांना नंतर ओपन आहे.
लोकसभेची
दादा, लोकसभेसाठी निवडणुकीसाठी आता वारे वाहू लागले आणि
कुठे वारे? आता वारा पण पान पण हलत नाही.
अशा वेळी उदय सामंतांनी काय म्हटलंय की आपल्याकडे 8.5 लाख मतं आहेत, त्यामुळे शिवसेनेचाच उमेदवार इथे असेल असं त्यांनी म्हटलंय.
आता उदय सामंत बोलतील तसंच होईल असं सांगता येत नाही. आम्ही ओरिजिनल पहिल्यापासून आहोत. भारतीय जनता, मी भले कुठूनही आलो असलं तरी भाजपच्या पक्षात आहे. आमचा क्लेम कायम आहे. आता कोण उमेदवार आम्ही आमचा पक्ष ठरवेल. त्यामुळे उदय सामंतने या विषयावर भाष्य करू नये असं मला वाटतं. मी करतो का? मग आमचं तुमचं असं नाही. जेव्हा नांदायचं असतं का मंगळसूत्र घातलं ना, त्याचं पावित्र्य ठेवायचं, युतीचं पावित्र्य ठेवायचं.
सर, अशाच पद्धतीने चिपी एअरपोर्टचा जो विषय आहे,
महालक्ष्मी रेसकोर्सची जागा बळकावण्यासाठी व्यवस्थापनावर दबाव आणला जातो असा आदित्य ठाकरेंनी आरोप केला.
आदित्य ठाकरेचे वडील मुख्यमंत्री असताना तीच जमीन कोणी मागणी केली होती मला विचारा ना. मुंबईच्या कानाकोपऱ्यात हे ठाकरे लोक प्रयत्नशील होते रेसकोर्सची गिळकृत करायला जमीन. त्यामुळे काय असेल स्पष्ट बोल ना म्हणा. ज्याच्याकडे पैसे असतील, ज्याला मान्य, कोण जबरदस्ती करायची गरज नाही. महानगरपालिका एवढी वर्ष होती, काय केलं तिथे? ठीक आहे,
अंगणवाडी सेविकांचा मोर्चा सुरू आहे, संप चालू आहे आणि उद्धव ठाकरे दुपारी त्यांना पाठिंबा देण्यासाठी जात आहेत.
मला तुम्ही किळसवाणी काय पाठिंबा काय आहे? उद्धव ठाकरेला पाठिंबा देऊन काय इफेक्ट होणार मला तुम्ही सांगा. उलट सुटणारा प्रश्न सुटणार नाही, मी तुम्हाला आत्ता सांगतो. त्याने अपशगुन करू नये, जाऊ नये. कोण विचारतोय त्याला? आम्ही नाही कोण विचार. डुबणाऱ्या जहाजात बसलेला माणूस डुबतोय आता. आता पायी दिसत नाही, आता केस कुठेतरी वर दिसतात पाण्याच्या वर, डुबणार. आता कोणाला पाठिंबा दिला तो मेला समजा, डुबला.
आपल्याकडे लोकसभा संदर्भात विविध जबाबदाऱ्या दिल्या
कोणाला?
तुम्हाला
तुम्हाला.
मला?
मतदारसंघाच्या, काही मतदारसंघाच्या विशेष जबाबदाऱ्या.
हां, मला ते दिले. साऊथ गोवा आहे, साऊथ मुंबई आहे, सांगली आहे, अहमदाबादला 3 आहेत, 3 आहे. आणि आता परवाच आलं आहे पालघर, कल्याण आणि तिसरी कुठे पुणे, शिरूर या परत 3 आले आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.